कारण सुरुवातीला अशी एक भीती व्यक्त केली जात होती की आगीमुळे कदाचित आणखी बळी सापडण्याची शक्यता आहे.
हो, अधिकाऱ्यांनी सुरुवातीला तशी शक्यता वर्तवली होती, कारण आगीच्या वेळी आत कोणी अडकलं आहे का हे लगेच स्पष्ट होत नव्हतं. पण सुदैवाने आग विझवल्यानंतर तशी कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये.
चला, हे तर झालं घटनेबद्दल आणि पोलीस कारवाईबद्दल. पण एवढी मोठी घटना घडल्यावर साहजिकच अनेक प्रतिक्रिया उमटल्या असणार, मोठ्या तपास यंत्रणा कामाला लागल्या असणार. त्याबद्दल आता काय माहिती आहे?
नक्कीच. घटनेनंतर ग्रँड ब्लँक टाउनशिपचे पोलीस प्रमुख आहेत विल्यम रेनी, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यांनी आतापर्यंत जी माहिती समोर आली आहे ती दिली आणि सांगितलं की तपासाविषयी आणखी माहिती ते स्थानिक वेळेनुसार रात्री आठ वाजता देतील. म्हणजे तपास अजूनही अगदी प्राथमिक अवस्थेत आहे.
आणि जखमींवर उपचार सुरू आहेत, त्याबद्दल काही अपडेट मिळालंय का?
हो, हेनरी फोर्ड जेनेसिस हॉस्पिटलने एक निवेदन जारी केलंय. त्यांनी पुष्टी केलीय की जखमींवर त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी अर्थातच या घटनेला